लोणचं काम झालं ना डायरेक्ट. सुभाष, थोडी पुढे घे, त्याला फिरायला ये.
फवारा सुद्धा एकदम जबरदस्त बसतोय. का बा?
आणि रखडच कमी झाली ना डायरेक्ट. नाही तर ते चार चार पाच पाच माणसं घाली घाली.
हो. नाही नाही, टेन्शनच नाही ना.
आता एक मिनिट थांबा.
हा.
फिर फिर फिर. इकडे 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 इकडे.
या या, दुसऱ्या साईड जा तुमचा.
आता हे वरचे फुलं चालू केलं बघा आता.
हा हा, उंची पण अजून वाढणार त्याची.
हा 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 हा.
म्हणजे आता ते खाली झाड कसे, आपल्या डोके एवढे झाड आहे ना.
अहो, लय जबरदस्त आहे ते.
हा हा, तुम्हाला ते पाहिजे त्या स्टेजला घेता येत.
हा हा हा. लय जबरदस्त आहे ते.
हा?
जबरदस्त फवारायचं टेक्निक एकदम जबरदस्त आहे. नादच नाही करायचा काही.
हे जुगाड कोणत्याच इंजिनियरला कंपनी नाही का?
<laughs>
शेतकऱ्याची जुगाडी.
आता काहीच असा गैरसमज होईल का
शेतकऱ्याचं डोकं.
गरीबाचं जुगाड आहे.
तो पंपच आहे काय नो?
हा?
कायला असं वाटेल त्या पाठीवरल्या पंपाचीच मोटर चालू काय ना अशी.
ते हलकं लय ना चालायला.
ही नळी दिसतच नाही इकडची.
अहो, ते आपण फक्त चहा व्यवस्थित तिथून इथपर्यंत फवारीत आलाय तो.
मग असं आहे ना.
पिस्टनचं कामच असे.
टेन्शन आणि तिघ जण.
हा.
नाही नाही, पिस्टन
पिस्टनचं कामच असे.
नाही.
असू द्या, पण त्यांनी मनुष्यबळ कमी.